मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला दारोदार फिरल्या त्या सर्वांचा विजय आहे ज्या भावांनी स्वतःच्या अंगावरती मार्च सहन केला आयमायून शिव्या घातल्या ते सहन केलं त्या सगळ्या माझ्या भावंडांचा वडीलधाऱ्यांचा विजय आहे ठीक आहे निवडणूक होत असतात परंतु ही निवडणूक होत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली आणि जे काही प्रेम मागच्या पाच वर्षापासून माझ्यावरती केलं त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शब्बाकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली मला खूप खूप आनंद आहे अन्न तुम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्त लीडचा अंदाज व्यक्त केला होता तुमचा अंदाज एकदम परफेक्ट करताना दिसतोय त्याच्याबद्दल काय मी मला म्हणजे मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत माझी नियत चांगली आहे जोपर्यंत माझी नितिमत्ता चांगली आहे तोपर्यंत मला माझा आत्मविश्वास आहे की माझी माणसं मला सोडणार नाही आणि तेच आज मला दाखवून दिलं मला चौऱ्याण्णव हजारांनी मागच्या दोन हजार एकोणीसला निवडून दिलं मी एक लाख वीस हजार तुम्हाला सांगितले होते जवळपास एक लाख वीस हजार पर्यंत आपण पोहचतोय तुम्ही एकटे पडला होता पण जनता तुमच्या सोबत होता त्याबद्दल निवडणुकीला एकटे पाडण्याचा प्रयत्न केला परंतु माझा आत्मविश्वास मला सांगत होता की मी कुणाचं वाईट केलं नाही मला जनता साथ दिली आणि मला जनतेने साथ दिली माझ्या आया बहिणींनी माझ्या सहकार्यांनी वडीलधाऱ्यांनी खूप खूप ताकद दिली आधार दिला मी सगळ्यांचा मनापासून आभार मावळामध्ये मावळ पॅटर्न हे जनतेने मावळ पॅटर्न तो स्वतःच्या स्वार्थाचा पॅटर्न होता मावळचा पॅटर्न हा विकासाचा तो मावळ तालुक्यानं विकासाला मत दिलं मावळ तालुक्या तालुक्यानं विश्वासाला मत दिलं पॅटर्नला आणि दहशतीला मतदान तालुक्यानं दिलं नाही ओ, गे गे थाली। थाली थाली। थाली। थाली थाली दादा यांचा थाल। फोन विजयी उमेदवार सुनील अण्णा शिंदे यांना आलेला अण्णा जरा व्हिडिओ साऊंड ओपन दादा नो दादा नो दादा तुमचा शिलेदार तुमचा शिलेदार एक लाख दहा हजारापेक्षा पुढे गेलाय अजून दहा पंधरा राहिले तीन फेरायला फक्त दादा थँक्यू सो मच दादा थँक्यू ये नाही साहेब मला खूप मावळच्या लोकांनी प्रेम केलं म्हणजे काम केलं त्याचं फळ दिलं मला लोकांनी दादांनी निधी दिला त्याची लोकांनी खूप साथ दिली थँक्यू थँक्यू दादांचा अण्णा आले तुम्हाला चेहऱ्यामध्ये जरा शेवटी बागा एक तुम्हाला सांगतो निवडणुका होता असताना एक वैचारिक निवडणूक व्हायला पाहिजे विचाराची विकासाची निवडणूक व्हायला पाहिजे परंतु या निवडणुकीला थोडस वेगळं वळण द्यायचं काम काही मंडळींनी केलं व्यक्तीच्या अंगावरती येणं कुठल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावर येणं हे राजकारण तालुक्यातलं नव्हतं ठीक आहे आता इथून पुढे माझी विनंती आहे झालं ते झालं इथून पुढे आपण सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाकरता कधी मला आवाज द्या मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहील दादा दादा, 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 दादा दादा मला म्हणले जाण्या तू निवडून येणार होता आणि मला सांगतो रे मला पाहत राहतील सांगा मुद्दा होण्याचं आश्वासन दिलंय असं कळत मात झालं एवढं आहे भरपूर आहे